आमदारकीचे डोहाळे लागलेल्या पृथ्वीराज पवार यांना जयंत पाटील या नावाची कावीळ झाली आहे, अशी टीका राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे सांगली विधानसभा अध्यक्ष सचिन जगदाळे यांनी केली. सांगलीमध्ये जगदाळे हे प्रसारमाध्यमांशी बोलत होते. आजवर ज्यांना एखाद्या महापालिका प्रभागातून निवडणूक लढवण्याचे धाडस झाले नाही, जे जयंत पाटील साहेब यांच्यामुळे महापालिकेत स्वीकृत नगरसेवक झाले, त्या पृथ्वीराज पवार यांनी जयंत पाटील यांना स्वयंघोषित नेता म्हणणे हे पोरकटपणाचे लक्षण आहे, अशी टीका करून जगदाळे पुढे म्हणाले, सांगलीकरांच्या विविध प्रश्नांबाबत पृथ्वीराज पवार आज जे बोलतात त्या प्रश्नांची सोडवणूक तुमच्या घरात वीस वर्षे आमदारकी असताना का केली नाही? त्यावेळी सांगलीकरांच्या या प्रश्नांची तुम्हाला आठवण झाली नाही का? असा सवालही जगदाळे यांनी उपस्थित केला. यावेळी उपस्थित माजी नगरसेवक हरिदास पाटील, अल्पसंख्याक प्रदेश उपाध्यक्ष समीर कुपवाडे, सामाजिक न्याय विभाग प्रदेश सचिव गॅब्रियल भाऊ तिवडे, सेवादल शहर जिल्हाध्यक्ष महालिंग हेगडे आदी उपस्थित होते.
आमदारकीचे डोहाळे लागलेले पृथ्वीराज पवार यांना जयंत पाटील यांच्या नावाची कावीळ झालेली आहे. महानगरपालिकेतील कोणत्याही वॉर्डातून एकदाही निवडणूक न लढलेले पृथ्वीराज पवार सात वेळा निवडून आलेल्या जयंत पाटील साहेब यांच्या यांच्याबद्दल स्वयंघोषित नेते म्हणतात, म्हणजे हे पोरकटपणाचं लक्षण आहे. ज्या प्रश्नांची ते आज भूमिका मांडत आहेत त्या प्रश्नांच्या बाबतीत आपल्या घरात वीस वर्ष आमदारकी असताना आपण कोणताही प्रश्न सोडवण्याच्या दृष्टीनं भूमिका घेतलेली नाही. ज्या कष्टकरी, हमाल, रिक्षावाले, विविध संघटनांच्या जीवावर आपण राजकारण केलं त्यांच्याकडेही आपलं दुर्लक्ष झालेलं आहे. त्यामुळं पृथ्वीराज पवार यांनी जयंत पाटील साहेब यांच्या नावाचा जप बंद करावा. आपल्याला आमदारकीचे डोहाळे लागलेले आहेत, त्यामुळं भारतीय जनता पक्षाच्या गुडबुकमध्ये जाण्यासाठी आपण जयंत पाटील साहेब यांच्यावरती टीका करण्याचं काम बंद करावं व सांगलीकरांच्या जनतेच्या प्रश्नांची सोडवणूक करून आपलं कर्तृत्व सिद्ध करावं.